फुलंब्री ग्रामीण रुग्णालयाच्या अधिपरिचारिका संगीता जगताप जिल्हास्तरीय फ्लॉरेन्स नाईटिंगेल पुरस्काराने सन्मानित. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात पार पडला हा पुरस्कार सोहळा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपले सर्वांचं स्वागत. जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून 8 एप्रिल 2024 रोजी सन 2023 ते 2024 या वर्षात जिल्ह्यात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आदी आरोग्य विभागात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या वेगवेगळ्या पदावरील आरोग्य कर्मचाऱ्यांना जिल्हास्तरीय फ्लॉरेन्स नाईटिंगेल पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार सोहळा छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना यांच्या उपस्थितीत पार पडला. जिल्हास्तरीय फ्लॉरेन्स नाईटिंगेल पुरस्कारासाठी जिल्हाभरातील आरोग्य विभागात वेगवेगळ्या पदावर कार्यरत असणाऱ्या आरोग्य सेविका, अधिपरिचारिका, आरोग्य सेवक यांच्याकडून प्रस्ताव मागवण्यात आले होते. त्या आलेल्या प्रस्तावानुसार जवळपास 11पेक्षा अधिक पुरस्कारार्थींना प्रथम, द्वितीय व तृतीय असे वर्गवारीनुसार पुरस्कार जाहीर केले होते. त्यानुसार ग्रामीण रुग्णालय फुलंब्रीच्या अधिपरिचारिका संगीता जगताप यांना त्यांच्या उत्कृष्ट आरोग्य सेवा केल्याबद्दल जिल्हास्तरीय फ्लॉरेन्स नाईटिंगेल हा सन्मानाचा पुरस्कार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना यांच्या आदेशान्वये आरोग्य उपसंचालक आरोग्य सेवा RCH Pune doctor Rekha Gaikwad, doctor Bhushan Ramteke, उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ छत्रपती संभाजीनगर डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर डॉक्टर विशाल बेंद्रे, जिल्हा माता व बालसंगोपन अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांचे शुभहस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी जागतिक आरोग्य दिन फ्लॉरेन्स नाईटिंगेलबद्दल सखोल असे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकेत जागतिक आरोग्य दिनाची पार्श्वभूमी तसेच त्यांचा उद्देश याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. ते म्हणाले की या वर्षाचे जागतिक आरोग्य दिनाचे घोषवाक्य माझे आरोग्य माझा अधिकार याबाबत माहिती दिली व फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांचे जीवन कार्याबाबत माहिती दिली. आज खऱ्या अर्थाने माझ्या तळमळीने काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्यात आला हेच आमचं भाग्य समजतो. त्यावेळी त्यांनी जिल्ह्यातील सर्व पुरस्कार प्राप्त आरोग्य कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. अधिपरिचारिका संगीता जगताप या नेहमीच आपल्या आरोग्यसेवेत तत्पर असतात, त्यांचे विशेष कौतुकसुद्धा केले. आरोग्यसेवा उपसंचालक डॉक्टर रेखा गायकवाड RCH Pune यांनी सुद्धा सदर कार्यक्रमानिमित्त माता व बालकांचे आरोग्य तसेच ग्रामीण भागात कार्यरत असणाऱ्या आरोग्य कर्मचारी असलेल्या विशेष कार्य याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सर्व आरोग्य कर्मचारी असलेल्या कार्याबाबत त्यांची प्रशंसा केली. डॉक्टर भूषण रामटेके, उपसंचालक, आरोग्य सेवा परिमंडळ, छत्रपती संभाजीनगर यांनी आपले मार्गदर्शनपर भाषणात जागतिक आरोग्य दिन साजरा करण्यामागचा उद्देश सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांनी सेवा देण्यासाठी कटिबद्ध असणे हा विषय मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदन गणोरे, सांख्यिकी अन्वेषक यांनी केले आहे. या पुरस्कार सोहळ्यात जिल्ह्यातील शहर व ग्रामीण विभागातील आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. जिल्हास्तरीय फ्लॉरेन्स नाईटिंगेल पुरस्काराने सन्मानित आरोग्य कर्मचारी, अधिपरिचारिका, आरोग्यसेवक, आरोग्य सेविका. सचिन कोटकर, सार्वजनिक आरोग्य परिचारक, आरोग्य विभाग, छत्रपती संभाजीनगर. मोनिका भिसे, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, छत्रपती संभाजीनगर. प्रशांत सोनटक्के, सार्वजनिक आरोग्य परिचारक, जिल्हा रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर. शांता गजेवार, अधिपरिचारिका, जिल्हा रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर. संगीता जगताप, अधिपरिचारिका, ग्रामीण रुग्णालय, फुलंब्री. अनुसया सावरगावे, अधिपरिचारिका, जिल्हा रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर. शारदा छत्रपती, आरोग्य सहाय्यिका, प्राथमिक आरोग्य केंद्र, नांदर. रंजना राठोड, आरोग्य सहाय्यिका, प्राथमिक केंद्र, आमठाणा, तालुका सिल्लोड. संगीता राग, आरोग्य सहाय्यिका, प्राथमिक आरोग्य केंद्र, विहामांडवा. कला पुरेकर, मिनी जोसेफ, आरोग्य सेविका, उपकेंद्र नांदर. वैशाली डोमले, आरोग्य सेविका, उपकेंद्र पाचोड. वर्षा डोमले, आरोग्य सेविका, उपकेंद्र गाढे जळगाव. या वरील सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना त्यांच्या उत्कृष्ट आरोग्य सेवा कार्याबद्दल जिल्हास्तरीय फ्लॉरेन्स नाईटिंगेल या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. सदर पुरस्कार सोहळा यशस्वी करण्यासाठी डॉक्टर सारिका लांडगे, साथरोग वैद्यकीय अधिकारी, विद्या सानप, जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी, सचिन कोटकर, DPHN, Monika Bhise, DPHN, तसेच जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य सहाय्यक, सहाय्यिका इत्यादी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. तसेच सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रमिला पारिसे, विस्तार अधिकारी आरोग्य, सचिन कोटकर, मोनिका भिसे, नरेंद्र बावनथडे, डाटा मॅनेजर IDSP कक्ष, मोतीलाल लकेकर परिचर, अर्चना भारती परिचर, नाबाबाई चव्हाण परिचर इत्यादींनी परिश्रम घेतले. डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद, छत्रपती संभाजीनगर यांनी माहिती दिली. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा ज्ञानपंख 24 NEWS.
नमस्कार, ज्ञानपंख-24 NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आम्ही आलेलो आहोत ग्रामीण रुग्णालय फुलंब्री या ठिकाणी. नुकताच जिल्ह्यातील वेगवेगळ्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचा, आरोग्यसेविका, अधिपरिचारिका व कर्मचारी यांनी केलेल्या कामाचा मोबदला म्हणून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून त्यांना अत्यंत उत्कृष्ट असा मानला जाणारा पुरस्कार देऊन नुकताच त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी फुलंब्री ग्रामीण रुग्णालयामध्ये संगीता जगताप ह्या अधिपरिचारिका म्हणून अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांनी केलेल्या कामाचं आरोग्य विभागाने मूल्यांकन करून त्यांनासुद्धा सन्मानाचा, आदराचा पुरस्कार, तृतीय पुरस्कार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि आज या ठिकाणी त्यांचा त्यांच्या सहकार्याच्या वतीने, अधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. माझ्यासमोर संगीता जगताप अधिपरिचारिका आहेत. आपल्याला हा पुरस्कार मिळाला, अजून आपल्याला शासनाचे वेगवेगळे पुरस्कार मिळावेत, काय वाटतं आपल्याला, काय समाधान वाटतं या पुरस्कारामधून?
मी संगीता जगताप, ग्रामीण रुग्णालय फुलंब्री इथे कार्यरत आहे. माझी 23 वर्ष सर्व्हिस झालेली आहे. मी पहिले सिल्लोड इथे कार्यरत होते, नंतर भोकरदन इथे माझी सर्व्हिस झाली, नंतर मी फुलंब्री इथे आलेली आहे. मला जो हा पुरस्कार दिलेला आहे, खरंच म्हणजे मला खूप आनंद वाटला की मला हा पुरस्कार भेटला. आणि माझं नाव जेव्हा डिक्लेअर झालं तेव्हा मला खूप आनंद झाला की माझं नाव याच्यासाठी डिक्लेअर झालं म्हणून. आपण तर काम सगळेच करत असतो, परंतु आपल्या कामाची शासन इतक्या चांगल्या प्रकारे दखल घेऊन आपल्याला हा पुरस्कार देईल असं मला वाटलं नव्हतं. आणि माझे सगळे सहकारी, सगळ्यांनीच मला मदत केली. हॉस्पिटलच्या सगळ्या लोकांनी मला मदत केलेली आहे. त्याच्यामुळेच, सगळ्यांच्या सहभागामुळेच मला हा पुरस्कार आज इथं प्राप्त झाला आणि त्याच्यामुळेच मला हे झालं. माझ्या आईने मग घरी मला खूप मदत केली. माझ्या सर्व्हिसमध्ये, माझ्या याच्यामध्ये माझ्या आईचा खूप म्हणजे माझ्या जीवनामध्ये वाटा आहे. आणि ह्या पुरस्काराचं श्रेय मी सगळं म्हणजे माझ्या आईलाच देते, कारण माझी आई जर नसती तर कदाचित मी सुद्धा या पुरस्कारासाठी योग्य नसते. त्याच्यामुळे आणि माझ्या जीवनामध्ये म्हणजे माझ्या आईचं महत्त्व सगळ्यात जास्त आहे. त्यांनी मला खूप मदत केली. माझी ड्युटी संपल्यावर मला घरी म्हणजे नव्हतं, मदत पण नव्हती करता येत, पण माझ्या आईने म्हणजे मला घरचं काहीच कमी पडू दिली नाही. त्यामुळे मला सर्व्हिस चांगली करता आली आणि त्यामुळे माझी सर्व्हिस चांगली झाल्यामुळे शासनाने माझ्या ह्या कामाचं कौतुक करून माझे खरंच सत्कार केला आहे. त्याबद्दल मी खूपच धन्यवाद मानते सगळ्यांची.
आपण आपल्याला मिळालेल्या पुरस्काराचं सर्व श्रेय आपल्या जन्मदात्री मातोश्रीला आपण दिलेले आहेत, परंतु आपल्यासोबत सातत्यानं आपल्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या आपल्या ज्या सहकारी कर्मचारी आहे, आपल्या मैत्रिणी आहे, यांना आपण काय संदेश द्याल?
माझ्या सगळ्या सहकारी, सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत हॉस्पिटलच्या, सगळ्याच चांगले काम करतात. असं काही नाही की मी एकटीनेच काम केलेलं आहे, परंतु सगळ्यांचं म्हणजे सहकार्य मला मिळालेलं आहे आणि सगळेच जण चांगलं काम करतात. मी त्यांना म्हणजे सांगू इच्छिते की त्यांनी याच्यापुढे पण खूप छान चांगलं काम करावं. जे जसं मला पुरस्कार भेटला तसं या सगळ्यांनासुद्धा पुढे चालून पुरस्कार भेटावा.
धन्यवाद.
त्याच्यासाठी.
या होत्या संगीता जगताप, अधिपरिचारिका. अत्यंत उत्कृष्टपणे त्यांनी त्यांच्या सेवा कार्यकाळामध्ये चांगलं आरोग्य विभागात काम केलं, कोविडच्या काळामध्ये सुद्धा चांगलं काम केलं आणि हा पुरस्कार जो मिळाला ते सर्व श्रेय आपल्या आईला त्यांनी दिलेलं आहे. आणि आपल्या सहकारी, आपल्या मैत्रिणी ज्या आज फुलंब्री ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांच्यासोबत कार्यरत आहेत, त्यांनीसुद्धा या पुरस्कारातून प्रेरणा घ्यावी, त्यांनासुद्धा अशाच प्रकारचे पुरस्कार मिळावेत असा सुद्धा त्यांनी या ठिकाणी मोलाचा सल्ला दिलेला आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख-24 NEWS.